अं, लहान मुलांच्या या परफॉर्मन्स नंतर आणि सुयशच्या परफॉर्मन्स नंतर आणि गेम नंतर थोडस एकपात्री प्रयोगाचाच भाग आहे हा. अं, याच्यापूर्वी बऱ्याच लोकांना एक जम्बलिंग असं होतं की एकपात्री आणि एकांकिका याच्यामध्ये फरक असतो, लक्षात घ्या. एकांकिका ही एक अंकी नाटक असतं साधारणपणे पंचेचाळीस मिनिटाचं. त्याच्यामध्ये प्रवेश पहिला, प्रवेश दुसरा, प्रवेश तिसरा असा असू शकतो. आणि एक पात्री हा जो आहे तो एकाच व्यक्तीनं सगळे आवाज वगैरे काढायचे, सगळ्या भूमिका वठवायच्या असतात. तर महाराष्ट्राचं लाडकं व्यक्तिमत्व पु ल देशपांडे हे एक पात्री करायचे. आम्ही टीव्हीवर लहानपणी बघायचो. निवडक पु ल नावाचा त्यांचा कार्यक्रम असायचा आणि अतिशय मिश्किल त्यांचा स्वभाव होता. सहज जरी ते बोलले तरी आम्ही खूप हसायचो. आणि त्यानंतर मग लक्ष्मण देशपांडे, दीपक देशपांडे, अजित कोष्टी यांनी एक पात्री टीव्हीच्या माध्यमातून घरोघरी पोहोचवलेला आहे. एक पात्री प्रयोग याच्यामध्ये कसं आहे, एक आत्ताच्या काळामध्ये प्रत्येकाला असं भरपूर कुठल्याही गोष्टीमध्ये टेन्शन असतं. म्हणजे प्रत्येक धावपळीचं जग प्रचंड झालेलं आहे, प्रचंड धावपळीचं जग झालेलं आहे. दुःख, चिंता, काळजी, टेन्शन हे असतं. आणि मग एक पात्रीच्या माध्यमातून किंवा कुठल्याही गाणी, डान्स याच्या माध्यमातून, मनोरंजनाच्या माध्यमातून आपण थोडा वेळा का होईना, जसं आपण हा ग्रुपला आता ग्रुप गॅदरिंग घेतोय, थोडा वेळ का होईना आपलं दुःख, टेन्शन, चिंता, काळजी थोडीशी दूर व्हावी यासाठी हास्याचं टॉनिक जे आवश्यक असतं ते टॉनिक घेऊन तुमच्या समोर आलोय. लग्न ही एक पारंपरिक परंपरा आहे. फार पूर्वीपासून वेगळ्या पद्धतीनं गांधर्व विवाह वगैरे होत आहेत, आजही वेगळ्या पद्धतीने लग्न होत आहेत. तर लग्नासाठी जो समोरचा जमाव असतो, ज्याला आपण वऱ्हाड म्हणतो, ते वऱ्हाड फार महत्वाचं असतं. आणि आज तुम्हाला मी एका लग्नामध्ये सामील करून घेणार आहोत. सगळे आपण वऱ्हाडी मंडळी होणार आहोत आणि एका आगळ्या वेगळ्या वऱ्हाडामध्ये मी तुम्हाला सामील करून घेणार आहे आणि घेऊन जाणार आहे लग्नासाठी. या एक पात्री प्रयोगाच्या संदर्भामध्ये थोडक्यात माहिती सांगतो. वऱ्हाड निघाले लंडनला एक पात्री प्रयोग काय? वऱ्हाड निघाले लंडनला या एक पात्री प्रयोगाचे मूळ लेखक, दिग्दर्शक, सादरकर्ते स्वर्गीय प्राध्यापक डॉक्टर लक्ष्मण देशपांडे. लक्ष्मण देशपांडे हे औरंगाबाद विद्यापीठामध्ये नाट्यशास्त्र विभागाचे प्रमुख म्हणून काम पाहायचे. वऱ्हाडचे त्यांनी गल्लीबोळामध्ये, शहरांमध्ये, नाट्यगृहांमध्ये, भारतात सगळीकडे भरपूर प्रयोग केले. देशात आणि परदेशात सुद्धा प्रयोग केले. दोनदा इंग्लंड, दोनदा अमेरिका, दुबई, मस्कत अशा वेगवेगळ्या देशामध्ये त्याचे प्रयोग झाले. जास्तीत जास्त पात्र संख्या त्याच्यामध्ये आहे म्हणून Limca book of world record मध्ये त्याची नोंद झाली. आणि जास्तीत जास्त प्रयोग झाले म्हणजे दोन हजार पेक्षाही जास्त प्रयोग झाले म्हणून Guinness book of world record मध्ये सुद्धा त्याची नोंद झालेली आहे. तर Guinness book of world record मध्ये नोंद झालेला एकमेव असा मराठी एक पात्र प्रयोग आहे, जो साता समुद्रापार त्याची कीर्ती पसरलेली आहे. असा हा जगप्रसिद्ध एक पात्री प्रयोग वऱ्हाड निघाले लंडनला आपण समोर सादर करतोय. मराठवाड्यातील हे एक कथानक आहे.
आणि वऱ्हाडी भाषा आहे. वऱ्हाडी भाषा तसा प्रयोग फार मोठा आहे. एक अर्धा तासाचा मला वेळ देण्यात आलाय, तर अर्धा तासामध्ये मी सादर करतोय. एक विनंती आहे सर्वांना की कृपया आपला मोबाईल जरा सायलेंट किंवा स्विच ऑफ केलं तर अधिक बरं होईल, कारण याचे जे प्रसंग आहेत ते एकमेकाशी असे कनेक्ट आहेत. मग मध्येच जर आपण फोन उचलला तर ते पुढच्या प्रसंग नाही लक्षात येणार किंवा विनोद नाही समजणार. त्यामुळे सर्वांना विनंती आहे की मोबाईल कृपया सायलेंट करा. मराठवाड्यातील कथानक आणि वऱ्हाडी भाषा या प्रयोगाची पार्श्वभूमी अशी. मंडळी, मराठवाड्यातील एक खेडेगाव आहे आणि खेडेगावामध्ये गर्भश्रीमंत शेतकरी, त्याचं नाव आहे रामराव उर्फ बाप्पा. या बाप्पाच्या घरामध्ये ताई, माई, काका, काकी, मामी, मावशी, लेकरं, बाळ, पोरं, सोरं, त्याला खेड्याच्या भाषेमध्ये बाजार म्हणतात असं बाजार घरामध्ये. आणि बाजारामध्ये अजून एक चुणचुणीत पोरग आहे, त्याचं नाव आहे बबन्या. हा बबन्या किती शिकला असं जर बाप्पाला कोणी विचारलं तर बाप्पा सांगतात, हा आमचा बबन्या म्हणजे नॉन मॅट्रिक पास आहे. आणि हा नॉन मॅट्रिक पास बबन्या घरातल्या प्रत्येक कार्यामध्ये हिरीने भाग घेतो आणि प्रत्येक कार्य यशस्वीरित्या पार पाडतो. या बाप्पाला एकुलता एक लेवक आहे, त्याचं नाव आहे काशीनाथ. लहानपणापासून लय हुशारी. लहानपणी खेळ्या शाळेमध्ये गेला तिथं पहिल्या नंबरात पास झाला. नंतर तो शहरातल्या शाळेमध्ये गेला तिथं पहिल्या नंबरात पास झाला. उच्च शिक्षणासाठी लंडनला गेला तिथं पहिल्या नंबरात पास झाला. पण येता येता एक घोटाळा केला. एका इंग्रज गोड सुंदर तरुण मुलीच्या प्रेमात तो पडला आणि गोड स्वप्न उराशी बाळगून आपल्या गावी परत आला. आल्यानंतर त्याच्या वडिलांनी म्हणजे बाप्पांनी त्याला सांगितलं की आता आम्ही म्हातारे झालो आहोत, आता तुझे दोनाचे चार हात करायला पाहिजे. कोल्हापूरचे लोक आले होते, अंबडचे आले होते, अमरावतीची मुलगी सांगून आली होती तू लग्नाचं पाय, पण तो ऐकत नाही. त्याला लंडन मधल्या त्याच्या मैत्रिणीशीच लग्न करायचं असतं. त्याच्या मैत्रिणीचं नाव आहे जुडी. जुडी. आणि जुडीच्या वडिलांचं नाव आहे मिस्टर जॉन, म्हणजे आमच्या भाषेत जानराव आहे. तो काही केले ऐकत नाही, त्याच मुलीशी लग्न करा म्हणून बसतो. आणि मग वडील ते शेवटी स्वीकारतात आणि त्याला सांगतात की बबन्याजवळ पत्र दे, पत्ता दे आणि त्याला इकडे पाठवून दे. तो कोण जानराव आहे त्याला इकडे लग्नाच्या बोलाचालीसाठी बोलवून घेऊया, पत्र पाठवून आम्ही बोलाचाली करू. बोलाचाली करताना तू मध्ये मध्ये इंग्रजी बोलायचं नाही. बबन्याजवळ पत्र दे, पत्ता दे, त्याला इकडे पाठवून दे. हा बबन्या जो आहे तो मोडकं थोडं इंग्रजी जाणणारा पोरगा, तो येतो आणि तो पत्र यायला सुरुवात करतो. काय पत्ता आहे हो, काय पत्ता जान डसली, पण डसली का हो, डसली डसली आपल्या काय जाते बापाचं जान डसली, डसली नाही हो, डेसली आडनाव आहे जान डेसली.
खाली गेलेलं आहे managing, managing direct, direct director. खाली काय लिहिलंय? कार्ल, माणूस आहे कार्ल, व्यापारी काय हो कार्ल. खाली काय लिहिलंय? कार्लटन, कार्लटन तर कार्लटन. त्याच्या खाली काय लिहिलंय? डब्ल्यू सी. कुठं आता कोणाला माहिती? तर आपल्याला काय करायचंय? डब्ल्यू सी तर डब्ल्यू सी. त्याच्या खाली काय लिहिलंय? London to okay, okay नाही हो, युके, युके. काय पत्ता लिहिलाय आपल्याकडे? कसं मारतोय त्यावेळेला डावीकडे उजवीकडे म्हणले की जाते पत्र बरोबर. पत्ता झाला, आता पत्राला सुरुवात करूया. श्री जगदंबा प्रसन्न, श्री अंबाबाई प्रसन्न, श्री तुळजा भवानी प्रसन्न. जानराव नमस्कार, जानराव नमस्कार. As father of Kashinath, father of O F O double F, आपल्याला काय करायचंय? As father of Kashinath wanted to marriage, father of Kashinath wanted to marriage. बाप्पा नाही जोडे आणलं मला, नाही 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 भाऊ, हे पडावं लागतंय बाप्पा, हे पडावं लागतंय. Father of Kashinath wanted to marriage नाही असं पाहिजे. Father of Kashinath said that, father of Kashinath said that his boy, his boy and and father of Kashinath said that his boy and your girl, your girl wanted to marriage. Therefore, therefore, please send the gotra. गोत्र हे गोत्र आहे काय म्हणतो? गोत्र म्हणजे काय? गोत्र हा आठवला शब्द. जी ओ टी आर ए गोतारा. Please send Gotara and नाड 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 काय म्हणतो? नाड नाड नाड. हा सापडला हो शब्द. Lace of Judy, please send Gotara and lace of Judy. असं म्हणून बमण्याखाली कुंडलीचं चित्र काढतो आणि त्याच्या खाली लिहितो, please send about and please come for marriage discussion and please come for marriage settlement. झालं बाबा पत्र लिहून. आपल्या माणसाला वेगवेगळे पत्र लय हडबडून जाते. आपल्याला काय शब्द आलं मला दिलं ठोकून ते मला धन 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 व्हायचं भोगलो. वाचणारे कोण मला सांगा, वाचणारे कोण? एक त्यो मी मध्ये आहेस कोण? रमणा कुठे ग कोणा? असं म्हणून बमण्या पत्र पोस्टात टाकतो. पत्र पोस्टात पडतं आणि ज्याला त्याला ही बातमी कळते. घरामध्ये बायकांची चर्चा सुरू होते. पाठवलंय हो, आणि पत्राचं उत्तर येणार आहे हो, आणि पत्राचं उत्तर आलं की तुम्ही मी माई माणसं सगळी जायची.
काय लावले बघी, आत्ताचे पत्र कुठे गेले का गो? असतं. त्याच्यानंतर पत्राचं उत्तर येईल का गो? असतं. आणि मग बाप्पाच्या मनामध्ये असेल तर तो म्हणते तसं आपल्याला जायला मिळेल गुंग. होय, यांचं म्हणणं बरोबर का? यांचं म्हणणं बरोबर. आपल्याकडे काही करायचं तर बाप्पाच्या मनात यायला पाहिजे. बाप्पाच्या मनात यायला ना तर काही केलं सोडतच नाही. आणि बाप्पाच्या मनात नाही यायला ना किंवा बोंबला. ही बायकांची चर्चा सुरू झाली. तिकडे शेतामध्ये खेळताना बारकी बारकी पोरं बेमटाखाली आली छड्डी वडत, नाडावर वडत, ए, पंक्या, यम्या, बाया, राण्या. आता मी की नाही तिथे शेतावर बांधावर गेलो होतो, तिथे मला मामा भेटला. मामा मला म्हणला दादाचं ठरलं म्हणला. मी म्हणलं दादाचं ठरलं, मग आम्ही मी यांच्या पम्या बाया आम्ही सगळे येणार. मी पण येणार आहे, मी पण येणार आहे, मी पण येणार आहे, मी पण. आम्ही तुला नेणार नाही कारण तू शेंबडा आहे. अशी सगळी चर्चा सुरू झाली गल्लीमध्ये, प्रत्येक ठिकाणी गावामध्ये ही चर्चा सुरू झाली. आणि मग तयारी सुरू झाली. तयारी सुरू झाली, लग्नाची तीस तारीख निश्चित झाली. त्या ठिकाणी जानराव आले, लग्नाची बोलाचाली झाली. बोलाचालीमध्ये बराच वेळ बोलाचाली सुरू होत्या. बाप्पा काय सांगतील ते बबन्या जानरावला सांगत होते आणि जानराव काय म्हणेल ते बबन्या बाप्पांना सांगत होता. काशीनाथला मध्ये बोलायची परवानगी नव्हती. बाप्पाने एक महत्वाची गोष्ट त्यांना सांगितली, बबन्या त्यांना म्हणाव वराड अख्खं वराडाचा यायचं जायचं कर तुम्हाला करावं लागेल. सांग त्यांना वराड सांगतो ना जानराव, our Bappa said that you should take the whole Varad. Varad. You don't know Varad? Varad means uh, Kashinath, his father, mother, tai, mai, kaka, kaki, mama, mami, लेकरं बाळ, पोरं साड. He is standing near door, she sitting near window with लेकरू on mandi, and he, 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 and she, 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 all, all big small family member. All, everything, all family member of Kashi, all. Okay, right, no problem, no problem. Oh, right. Bappa, right म्हणले बरं का? राईट म्हणले का? त्यांना पुढची गोष्ट सांग. त्यांना म्हणावं लागणारा सगळा बस्ता तुम्हाला घ्यावा लागेल. सांग त्यांना बस्ता सांगतो ना. जानराव, our boss Bappa said that you should take uh, whole basta. What is basta? You don't know basta? Wonderful. Basta means uh, cloth of Kashinath and uh, tai, mai, kaka, kaki, mama. And in basta there are lugda upon lugda upon lugda, then dhotra upon dhotra upon dhotra upon dhotra, then khana upon khana upon khana, all this cloth on one white big cloth असं खाली पसरलेलं, त्याची वर like is got is called as basta. Oh, yeah, म्हणजे हा, thanks for it.
All expenditure plus okay I do it right right. अशा प्रकारे सगळ्या त्यांच्या अटी घातल्या गेल्या. स्टॅम्प पेपरवर त्यांची सही घेण्यात आली. जानवर सोडायला अख्खं गाव वेशीपर्यंत गेलं आणि सगळी लग्नाची जोरदार तयारी सुरू झाली. आणि बाप्पाची करडी नजर त्या तयारीवरून फिरत होती. झालं का, हे बांधलं का, घेतलं का, खायचं प्यायचं, अंथरुण पांघरुण, दुपटे दापटे घेतलं का? हा ट्रंकामध्ये भर भर सगळ्या, हा ठेव कपडे, हा लाव कडी कोयडा, बसत नाही, ए तोडला कडी कोयडा, नाडा बांधा, चला नाडा बांधा. अशी बाप्पाची करडी नजर त्यावर फिरत होती. आणि त्या ठिकाणी त्या काशीनाथची आई म्हणजे आवडाक्का ती आली. काय लावलं तुम्ही? हे झालं का, ते झालं का, हे झालं का, ते झालं का? घरामध्ये लेकरं बाळ पोरं सोरं, उशीर व्हायचंच की. काय लावलं तुम्ही? हे बघ, ते जाऊ दे, मला सांग, ते मुकुंदा चट्ट्या घेतल्या का? अहो घेतल्या ना. बाबड्या चट्ट्या घेतल्या का? अहो घेतल्या ना. पिंट्या चट्ट्या घेतल्या का? अहो घेतल्या ना. राम्या चट्ट्या घेतल्या का? अहो घेतल्या ना. तुझ्या काय म्हणला, तुमच्या जीवेला काय हार? हा घरामध्ये जाऊन आतमध्ये खोलीमध्ये जाऊन विचार जावा, नवरा आपल्या बायकांना काय विचारते? मणी मळसूर घेतलं का, गुरु गुरुमाळ घेतले का, तो पाटल्या घेतल्या का, पैंजण घेतलं का, तोडे घेतले का, तोंडपट्टा घेतला का, चपलाहार घेतला का, हा नथ नाकात घेतलं का, नथ घेतली का, अंगठी घेतली का, बांगड्या घेतल्या का? ह्याला काय विचारत तुम्ही? ह्याला काय विचारतो? त्याच्या घेतलं का, त्याने घेतलं का, त्याच्या घेतलं का, त्याने घेतलं घेतल्या. तो हे समोर दहा बारा ट्रंक का दिसतात ना, त्या सगळ्या चड्यात भरून घेतल्यात. लंडनला गेला चड्डे घालून हिंडा. आणि कुणी विचारलं सांगा, आमच्यात लग्नात एवढंच घालत्यात. माणूस माझ्या शिवाय लागलाय. लहानपणी कधी घातले होते, डोळा पाहिजे. हा सगळा भाग झाला आणि सगळी मंडळी लग्नाच्या आधी चार पाच दिवस बैलगाड्यामध्ये बसली. बैलगाड्या निघाल्या, खुरकुट फटफट खुरकुट फटफट खुरकुट फटफट. एसटी स्टँडवर गेले. एसटी मध्ये सगळं साहित्य एसटीच्या टपावर ठेवलं. एसटी सुरू झाली. त्यानंतर शहरामध्ये गेले, रेल्वेमध्ये बसले. रेल्वेमध्ये बसून त्यानंतर ती विमानतळावर गेले, सांताक्रूज विमानतळावर गेले. त्या ठिकाणी दमून भागून आलेल्या बायका त्या ठिकाणी झोपल्या आणि चक्क विमानतळावर घोरायला लागल्या. त्या ठिकाणी काशीनाथ आला, अरे उठा, काय करता? आंतरराष्ट्रीय ठिकाणी माणसं येतात, उठा उठा उठा. ए झोपले की बाबा, दमून भागून आले सगळे. नाही, आंतरराष्ट्रीय ठिकाणी उठा, आज झोपडे, आंतरराष्ट्रीय ठिकाणी माणसं येतात, उठा. हा उठा रे बाबा, त्यांना नको करू तू.
ए आत्या, उठ बाई, दादा लागलाय कावायला, आंतरराष्ट्रीय ठिकाणी आंतरराष्ट्रीय गुरु नाही म्हणे. ए तुम्ही उठ बाई, दादा ओरडायला लागलाय, गुरु नाही म्हणे इथं. ओ भाऊजी उठा, दादा लागलाय कावायला. ओ मामी उठा, दादा लागलाय कावायला. ओ मामी, ओ मामी, मामी, ओ मामी, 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 आली, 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 आली. कसं सुटते गं तू? खाली का गेली काय कळतच नाही मला. वाटलं इथून वाढ परत नाही काय. ही सगळी अनाउन्समेंट झाली. त्या त्या ठिकाणी अनाउन्समेंट झाली ती अशी, Attention ladies and gentlemen, Kashinath marriage party aeroplane ready, please take your seats. आमच्याकडे व्यंकटराव श्रीपतराव त्यांना फक्त काशीनाथ एवढा शब्द ऐकू आला, बाकी काय कळलं नाही. पुन्हा एकदा अनाउन्समेंट झाली, Attention ladies and gentlemen, Kashinath marriage party aeroplane ready, please take your seats. आमच्या व्यंकटरावनं कान टवकारलं, काशीनाथ काशीनाथ काशीनाथ, ए काशीनाथ इकडे इकडे, त्या डबड्यात कोण बाई तुला हळी घालते बघ. कुणीतरी म्हणलं चला बंगमध्ये बसायची झाली, बंगमध्ये बसायची झाली. आणि ही सगळी मंडळी त्या विमानाच्या शिडीजवळ आली. विमानाच्या शिडीजवळ आल्यानंतर बारकी बारकी पोरं त्या शिडीवर वर चढून जाणार आणि पाईपवरनं पुन्हा त्या घसरगुंडी करून खाली येणार. बाप्पानं जरा दरडावल्यावर सगळी मुलं आत जाऊन बसली. सगळी आत बसली. त्या ठिकाणी शास्त्री बुवा पण आले होते. मंत्री म्हणाले आणि शास्त्री बुवाला पण आणलं होतं. आणि शास्त्री बुवा म्हणाले, विमानाला कुणीतरी उचलून शास्त्री बुवांना आत ठेवलं आणि त्या ठिकाणी चर्चा सुरू झाली. हो, किती टाइम लागेल हो लंडनला पोहोचायला? अं, सात आठ तास तरी लागतील. काय सात आठ तास? एवढा वेळ आम्ही बसून इथं काय करायचं? ते ड्रायव्हरला सांगा मध्ये कोणता चहा पाण्यात थांबा म्हणावं. अहो विमानाला ड्रायव्हर नसतो. काय ड्रायव्हर नसतो म्हणजे ड्रायव्हरलाच पायलट म्हणतात. पायलट? माझं पायलट कापायला लागायचं. अहो, बसा बसा तुम्ही, तुम्ही काय हे आहे ना, बसा, बसा. सगळे बसले. पुन्हा एकदा अनाउन्समेंट झाली, Attention ladies and gentlemen, now this aeroplane is going to take off, please build your belt. असं म्हणल्यानंतर सगळ्यांनी बेल्ट मध्ये बांधून घेतले आणि विमानानं उड्डाण केलं लंडनच्या दिशेनं. विमान सुरू होऊन थोडा वेळ होतो न होतो तोच त्या विमानाला कोपऱ्यामध्ये एक छोटीशी खोली होती. त्या खोलीमधून एक लाल सुट्ट फोटा लिपस्टिक लावलेली गोरी पोरगी बाहेर आली. तिच्या हातामध्ये ट्रे होता आणि त्या ट्रे मध्ये गोळ्या, चॉकलेट, बिस्किट, चहा, कॉफी, स्नॅक्स इत्यादी पदार्थ होते. आणि ती प्रत्येकाला आदमीने विचारत होती.
Have some snacks, biscuits, sir. Have some tea, coffee, chocolate, sir. आता या गोळ्या वगैरे बघितल्यानंतर लहान मुलांच्या तोंडाला पाणी सुटलं आणि पोराने अतिशय आशाळभूतपणानं आपल्या आईकडे बघितलं. आवडाकानं लगेच चंचेतला रुपये काढला. ए, किती दिलीस घ्या chocolate? No madam, it's free. असं फुकट आहे का पोरावं? फुकट आहे. फुकट म्हणल्यावर पोराने जे झडप घातली, गोळ्या, चॉकलेट, बिस्कुट तोंडावर कोपारा भरून घेतला, गज बिज भरून घेतलं. ती मुलगी गोंधळली. No problem, no problem, I will bring again, I will bring again. असं म्हणून ती बाया जी आत गेली ती पुन्हा काय बाहेर आली नाही. आणि विमान थेट लंडनच्या विमानतळावर पहाटे पहाटे चार वाजता विमान लंडनच्या विमानतळावर पोहोचलं. पोहोचल्याबरोबर तिकडे जानराव आणि त्यांची मंडळी स्वागतासाठी तयारच होती. ती हात उंचावून म्हणत होती, हा hello, welcome London, welcome London, hello hello. आमच्याकडची म्हणतो, हेवले वाजायलं, हेवले वाजायलं, hello welcome London, welcome London, hello hello. कोणीतरी हॅलो हॅलो म्हणा, कोणीतरी हॅलो हॅलो म्हणा. हॅलो हॅलो, वाकडा काढा, वाकडा काढा, वाकडा बिकडा काढले, अंगावरती उडल्या. मग पुढचं नमस्कार चमत्कार सर. जानरावनी या सगळ्या मंडळींना अलिशान मोटारीमध्ये बसवलं. अलिशान मोटारी सुसाट वेगाने निघाल्या लग्न मंडपाकडं. लग्न मंडप अतिशय सुरेख सजवलेला होता. एका बाजूला ऑर्केस्ट्रा होता, जेवणाच्या पंक्ती सुरू होत्या, सगळे प्रकारचे पदार्थ होते. आणि कोपऱ्यामध्ये आमच्या व्यंकटराव श्रीपतरावला एक बार दिसला. लगेच व्यंकटराव ते इंग्लिश चला. आणि मग जवळ जाऊन त्याने माणसाला विचारलं, ओ एवढ्या नाही लाल वाटेतलं एवढ्या को खंबा ऑल sir, it's free bar. असं फुकटे का? मग घाला ना, घाला ना फुल, काय घालणार म्हणण्यासारखे घाला फुल. आणि असं म्हणून तो फुल्ल भरलेला ग्लास व्यंकटराव शिरपतरावनं एका गोटात दोघंही तिकडून बिलगड झाले. पहिल्यांदा व्यंकटराव, शिरपतराव मला आत्ता लग्न वाटायला लागलंय. शिरपतरावची पण तीच अवस्था होती.
व्यंकटराव, मला लंडनमध्ये आल्यासारखं नाही वाटायला लागलंय, मला आता बुम वाटायला लागला. <laughs> हा सगळा सावळा गोंधळ पार पडतोय तोपर्यंतच त्या ठिकाणी अक्षताची वेळ झाली होती. आमच्याकडची गणप्या शिरप्या मोडकं तोडकं इंग्रजी येणारी पोरं त्यांनी हौसानं अक्षता आणल्या होत्या आणि प्रत्येकाला हौसानं अक्षता वाढल्या. Sir, take this Akshata, red rice, red rice. Madam, take this Akshata. Madam, in our marriage there is system बर का, our Shastri word sing song कुण्यात सदा मंगलम. At the time of Mangalam you take this rice and through rice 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 rice. सर्वांना राईस वाटला आणि शास्त्री बुवांनी सूचना केली. नवऱ्या मुलाला आणण्यात आलं. पुन्हा शास्त्री बुवांनी सूचना केली. नवरी मुलीला पण आणण्यात आलं. आणि मग या शास्त्री बुवांनी अक्षत मंत्र म्हणायला सुरुवात केली. Sir Akshata sir through, madam through, sir through, madam through. गणप्यानं आणि शिरप्यानं आणि बबन्यानं थ्रू थ्रूचा सपाटा चावल्या चालू ठेवल्यानंतर तिथं जमलेल्या लंडनवासियांनी हातात होता नव्हता तेवढा राईस वाढ बॉल टाकाव तसा नवरा नवरीच्या अंगावर टाकला आणि एकदाच ते कार्य पार पडले. त्या कोपऱ्यामध्ये एक ऑर्केस्ट्रा सुरू होता आणि त्या ऑर्केस्ट्रामध्ये एक लाल तुटक होटा लिपस्टिक लावली गोरी पोरगी उभी होती. आमच्याकडची मोडकं तुडकं इंग्रजी येणारी पोरं त्या पोरीजवळ गेली आणि म्हणाले, madam, in our marriage there is sing song, तुम्ही पण एक सिंगा ना. आता यांच्या बोलण्यावरून हावभावावरून त्या मुलीला कळलं की काय करायचं आहे आणि तिने गाणं म्हणायला सुरुवात केली. आमच्या म्हातारीला वेगळं वाटलं. आमची म्हातारी त्या पोरीजवळ गेली, म्हणली, ए बघ बाई, आम्हाला आमच्या गावापासनं आई तुळजा भवानी जवळ, काय चुकलं मापला तर माफ कर ग आई, पण यामुळे माझ्या अंगात येऊ नको. पोरीला वाटलं म्हातारी आपलं कौतुक करायला लागले. तिने आणि जरा जोरात. आता नवरी मुलीकडच्या बाईच्या अंगात आले, नवऱ्या मुलाकडच्या बाईच्या अंगात आलं नाही, असं कसं होईल? आवडा कान कवा पदर खोसला कळलं नाही, कवा केस मोकळं सोडलं कळलं नाही, कवा कपाळावर कुंकू आडवं केलं कळलं नाही. आणि तिने सुरू केलं hub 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 hub.
ऑर्केस्ट्रावाला जो प्रमुख होता तो मगासपासून हे सगळं बघत होता. तो या आवडाका जवळ आला. आवडाकाचं सुरू होतं हब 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 हब. ऑर्केस्ट्रावाल्याला हा वाटलं हा काहीतरी मॅरेज सॉंगचाच प्रकार आहे वाटतं, म्हणून त्यांना आपल्या सर्जनला बोललो, हाय छान कमान कमान कम हाय. आणि सगळी मंडळी आवडाकाच्या भोवताल आवडाकाचं सुरू होतं हब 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 हब. आणि या ऑर्केस्ट्रावाल्यांनी या मॅरेज सॉंगला म्युझिक दिलं, टक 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 टक. आणि एकूणच ते सिच्युएशन असं झालं, हब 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 टक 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 हब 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 टक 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 हब हब टक टक हब. हा सगळा सावळा गोंधळ पार पडला. आणि रात्री कंटाळून सगळी मंडळी झोपी गेली. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठली, पुन्हा आपलं अंथरुण पांघरुण खा-, खायचं प्यायचं दुपटे दपटे गोळा केले. पुन्हा हे सगळी मंडळी विमानामध्ये बसली आणि विमान उड्डाण केलं आपल्या मायदेशी.